ला तर माहीतच आहे, आम्ही संडेच्या दिवशी खाटूश्याम महाराजाच्या दर्शनाला गेलो होतो. इकडे मस्त छान दर्शन वगैरे करून घेतलं. लवकरच गेलो आणि रिटर्न आलो. नंतर बघितलं तर इतकं ट्रॅफिक होतं, तर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांनी फार असं चक्का जाम झालेलं होता. त्याच्यानंतर येता येता आम्हाला हे तलाव लागला, नदी तर नाही आहे, पण इकडे पाण्याचा मस्त आनंद घ्यायचा होता. खूप दिवसानंतर आम्ही इकडे पाण्यामध्ये उतरणार होतो आणि मुलांचं पण चाललं होतं की पाण्यात जायचं, पण पाणी मात्र खूप खोल होतं म्हणून भीती वाटत होती, म्हणून आम्ही काठावरच इकडे पाण्याचा आनंद घेतला. साईडलाच बोरं चिंचा मस्त विकायला होते आणि खूप दिवसानंतर मला इकडे आंबट बोरं मिळाली, म्हणून आम्ही ते पण घेऊन घेतली आणि बोरं वगैरे छान अशी एन्जॉय केली. ताई काही पाण्यात आल्याच नाही आणि त्या इकडेच आरूला बाहेर सांभाळत होत्या. तुम्ही बघू शकता की किती जास्त प्रमाणात गर्दी आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो सिद्धार्थ गार्डनला. मिस्टर तिकडे तिकीट काढायला गेले होते, तेव्हापर्यंत आम्ही इकडे बाहेर असं थांबून घेतलं. त्याच्यानंतर मुलांनी मस्त छान असं खेळून दमले. नंतर आम्ही घरूनच सगळं घेऊन गेलो होतो, तिकडे डब्बा पार्टी वगैरे केली आणि अशा प्रकारे मस्त एन्जॉय केलं. याचाच मोठा ब्लॉग मी टाकणार आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा.